हाईलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर चंद्रनाथ तिवारी यांनी पाच रुग्णांना मेंदूतील ट्युमर काढून त्यांना जीवनदान दिलंय. नाकावाटे ट्युमर काढून दृष्टी परत मिळवून दिली. ही एक कमी आक्रमक शस्त्रक्रिया पद्धत आहे. यामध्ये शरीराला कमीत कमी इजा होते, कारण पारंपरिक खुल्या शस्त्रक्रियेच्या तुलनेत लहान छेद केले जातात आणि अजिबात छेद केले जात नाहीत. दरवर्षी भारतात सुमारे दहा लाख लोक पिट्युटरी ॲडेनोमा या आजाराने त्रस्त होतात. त्यामुळे डोकेदुखी व दृष्टी कमी होणे अशी त्याची लक्षणं असतात, असं डॉक्टर चंद्रनाथ तिवारी यांनी सांगितलंय. महाराष्ट्रामध्ये ठाण्यातील हाईलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलने अलीकडेच पाच रुग्णांच्या नाकातून ब्रेन ट्युमर काढून टाकत त्यांना जीवनदान दिलंय, ज्याला endoscope endonasal pituitary gland tumour excision surgery असं म्हणतात. या प्रक्रियेद्वारे रुग्णांची हरवलेली दृष्टी पुन्हा मिळवून देण्यात आली आहे. या शस्त्रक्रियेसाठी फक्त न्यूरोसर्जनच नव्हे तर नेत्रतज्ज्ञ आणि ई एन टी सर्जन यांची देखील आवश्यकता असते. हाईलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये हे सर्व तज्ज्ञ एकाच छताखाली उपलब्ध असल्यामुळे ही शस्त्रक्रिया करणे अत्यंत सुलभ ठरले. परिणामी रुग्णांची दृष्टी परत मिळाली, तसेच कानाशी संबंधित समस्याही दूर करण्यात आल्या. भारतातील आघाडीचे न्यूरोसर्जन आणि सल्लागार हाईलँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे चंद्रनाथ तिवारी यांनी या संदर्भातली अधिक माहिती दिली आहे.
मी डॉक्टर चंद्रनाथ तिवारी, न्यूरोसर्जन, हायलँड हॉस्पिटल, कोलशेत रोड, ठाणे. आजची आपली जी प- पत्रकार परिषद आहे, त्याचं मेन आपले जे उद्देश आहे ते हे आहे की जे आम पब्लिक आहे, जे आपले नॉर्मल माणसं आहेत आणि ठाणे डिस्ट्रिक्टचे आणि आपल्या जवळपास डिस्ट्रिक्टचे जितके आपले अ, म्हणजे लोक आहेत, त्यांना ही जाणीव करून देणं की आपल्या अंगात एक पिट्युटरी नावाची ग्रंथी असते, जी मेंदूच्या तळभागात असते आणि त्या ग्रंथीमध्ये कधी कधी गाठी निर्माण होतात. ती गाठी कॅन्सरची नसतात, म्हणजे कॅन्सरची गाठी लेस दॅन वन पर्सेंट असतात. मोस्टली ते गाठी नॉर्मल असतात, पण ती ठिकाण इतकी नाजूक असते की त्याच्या आजूबाजूला आपली डोळ्यांची नजर जी दाखवणारी नसं असतात ती असते, मेंदूला रक्तपुरवठा करणारी मेन रक्तवाहिनी असते. तसंच पिट्युटरी ग्रंथी स्वयं भरपूर हॉर्मोन म्हणजे निर्माण करते. तर ही गाठी आल्यानंतर ती हॉर्मोन्स निर्माण कधी कधी वाढते आणि कधी कधी प्रचंड कमी होऊन जाते. त्याच्यामुळे हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस होतात. तर पिट्युटरी ॲडिनोमा हे जे आजार आहे, त्याच्यामुळे हॉर्मोनल डिस्टर्बन्स, डोळ्यांची नजर कमी होणं, अत्यंत म्हणजे प्रचंड डोकंदुखी असणं, ज्याला लोक मायग्रेन म्हणतात. डोळ्यांची नजर कमी झाली की लोक डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जाऊन चष्मा चेक करत असतात. तसंच हार्मोनच्या डिस्टर्बन्समुळे बरंच बाई लोकांना मुलं होत नाही, पण नंतर कळते की नाही बाबा, ते पिट्युटरी ॲडिनोमा आहे, प्रोलॅक्टिनोमा आहे. तर असे पिट्युटरी ॲडिनोमाबद्दल आज आपण ही चर्चा एक परिषद अशी ठेवून केली आहे. म्हणजे सध्या पिट्युटरी ॲडिनोमा जर बघायला गेले तर हे यंग लोकांचा आजार आहे. अं, म्हणजे खूप वयस्कर लोक, साठ वर्षाचे वरचे लोकांची आजार नाही आहे, पण यंग लोकांमध्ये आता सध्या जास्त डिटेक्ट होतोय. पण माझं असं म्हणणं आहे, कुठलंही वयोगट असं सांगता येत नाही यासाठी आणि हे सर्व पेशंटचं जागरूकतावर असतो. प्रत्येक पेशंट हेडेकसाठी पुढचं तपास करत नाही, त्याच्यामुळे सर्वांचे हेडेक मायग्रेन म्हणून लेबल होतात. बरेच लोकांना हॉर्मोनल गडबड असतात, पण त्यांना माहिती नसते. बरेच डॉक्टरांना पण कळत नाही की हा हॉर्मोनल गडबड चालू आहे पेशंटला. तर माझं असं म्हणणं आहे की असं वयोगट तर सांगता येत नाही, पण अं, बायकांमध्ये विशेष करून ज्यावेळी त्यांची पिरियड्स चेंज होतात, जसं पहिली पिरियड, पहिली पाळी जेव्हा येते किंवा पाळी जेव्हा बंद होण्याचा वेळ असतो किंवा जेव्हा मुलं होतात त्यावेळी हॉर्मोनल डिस्टर्बन्स बॉडीमध्ये चालू असते, त्यावेळी पिट्युटरी एडिनोमा होण्याचे चान्सेस जरा थोडे वाढतात. मी सर्वांना हेच आवाहन करणार, महिला असो पुरुष असो, की जर समजा तुमचं डोकंदुखी खूप जास्त असेल आणि नॉर्मल गोळ्यांनी, मायग्रेनची गोळ्यांनी ते सिम्पल सॉल्व्ह होत नसेल तर एक सी टी स्कॅन तर करून घ्या. सी टी स्कॅन आजकाल अडीच हजार ते तीन हजार रुपयामध्ये होऊन जातोय. सी टी स्कॅन म्हणजे बेसिक टेस्ट, चेस्ट x ray सारखं झालेलं आहे. तर आपल्या डोकेदुखीला फक्त मायग्रेन म्हणून असं लेबल करू नका. दुसरं, तुम्हाला पाळीची डिस्टर्बन्स असेल किंवा तुम्हाला मुलं होत नसतील किंवा समजा तुम्हाला बाकीचे पण काही शुगर किंवा असे काही आजार असेल तर तुम्ही हॉर्मोनचे तज्ज्ञ डॉक्टरना हार्मोनचे तज्ज्ञ डॉक्टरना भेटून तुम्हाला कुठलं हॉर्मोन संबंधित डिस्टर्बन्स आहे का त्याची पण जरा थोडी माहिती काढून घ्या. आणि तसंच डोळ्यांची नजर जर समजा डोळ्यांच्या डॉक्टरांकडे परत परत जाऊन सुद्धा सुधार होत नसेल तर डोळ्यांच्या डॉक्टरांनी जर तुम्हाला सल्ला दिली की तुम्ही न्यूरो डॉक्टरांना भेटा, कदाचित काय सूज असेल नसामध्ये, तर त्या बाबतीत जरा त्वरित ॲक्ट करा. न्यूरोमध्ये वेळ महत्त्वाचा असतो. एकदा वेळ निघून गेलं तर आपलं तेच सर्जरी करून तितके चांगले रिझल्ट भेटत नाही जितकं माणसाने जर लवकर डॉक्टरांकडे अप्रोच केलं तर.